महाराष्ट्राच्या विकासाचा ध्यास घेत परिवर्तनाच्या दिशेने वाटचाल करणारे महाराष्ट्र इन्स्टिट्यूशन फॉर ट्रान्सफॉर्मेशन मित्र संस्थेचे उपाध्यक्ष आणि तुळजापूर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार माननीय श्री राणाजगजितसिंह पाटील साहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक आणि मनपूर्वक शुभेच्छा. आपले नेतृत्व, आपली लोकाभिमुख कार्यशैली आणि जनतेप्रती असलेली निष्ठा हेच आम्हा सर्वांसाठी प्रेरणास्थान आहे. आपले आयुष्य उत्तम आरोग्य, यश आणि आनंदाने भरभरून जावो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. शुभेच्छुक: अंगद जाधव, किसान मोर्चा तालुका अध्यक्ष, तुळजापूर, भारतीय जनता पार्टी, बोळेगाव.